हे हाय, गुड मॉर्निंग. कसे आहात सगळे? I hope सगळे मस्त असणार. तर इथे मी माझं थोडंसं लुक दाखवते, म्हणजे असंच थोडंसं शूट केलं. आणि आज काय झालं ना की म्हणजे खूप दिवस झाले तसं की मला गार्डनिंग थोडंसं करायचं होतं. म्हणजे घरात जे झाड आहे ना त्याच्याकडे खरंच खूप दुर्लक्ष झालं. आणि आज तो दिवस निघाला की म्हणजे झाडांची काय ते कटिंग विटिंग असेल ते करायचं. आणि महिनाभर नाही 15 दिवस मी गावी होते. तेव्हा काय झालं की म्हणजे त्याच्या आधीच मला करायचं होतं, बट मी अचानक गावी गेले आणि हे सगळं राहिलं. आणि हे जे झाड आहे ना जे तुम्ही बघताय ते झाड ना मी बांधून ठेवलं, त्याच्यामुळे ते स्ट्रेट आहे, नाहीतर ते काय होतं लगेच असं खाली पडून जाते, कारण त्याचं मूळ जे आहे ना ते असं बाहेर निघलं आहे. आणि ॲक्च्युली ह्या झाडाचा जो शेप आहे ना तो वेगळा असतो, असं म्हणजे कळ्या कळ्या, आणि हे असं अलगच वाढले. जेव्हा मी गावी गेले तेव्हा मी बघितलं की जे म्हणजे हे झाड आहे ना ते मी गावावरूनच आणलं. आणि आता जेव्हा गेले आणि तेच बघितलं तर सर्वांचं वेगळं आणि माझं हे असं झालेलं. मग म्हटलं की चला या झाडाला जे आहे ना आपण कटिंग करूया, का तसं पण तो म्हणजे गेलेलंच आहे, त्याला कसं बसं मी जगवत होते. आणि त्याचे छोटे छोटे रूट्स आहे ना ते मी तिथेच ठेवले, म्हणजे ते नंतर नाही का वाढणार. तर ते छोटे रूट्स आहे ना ते बघूया की कसं वाढणार. आणि नंतर मी जे आहे ना त्याच्यामध्ये म्हणजे फुलं आहेत ते ठेवलेले होते, कारण त्याच्यानंतर ते जे असतात ना त्याच्या बिया वगैरे ते फुलं वाढल्यानंतर तिथेच काय त्याचं रोप लागणार त्याच्यामुळे. आणि शौर्यचं आहे ना इकडे तिकडे चाललं आहे की मम्मा हे असं तसं, आणि तो पण मदत करतो आहे. आणि हे दोन फुलं आहेत ते मी साईडला ठेवून घेतले. आणि इथे बघा तुम्हाला दिसत असेल की छोटे छोटे मूळ आहेत या झाडांचे आणि ते तिथे मी ठेवलेत. आणि तुम्ही मला सांगू शकता का कमेंटमध्ये की म्हणजे हे कसलं झाड आहे ते. आणि नंतर मी आणखी एक झाड आहे, हे या झाडाला पण काय म्हणतात मला माहिती नाही, फक्त माझ्याकडे आहे हे, पण हे शोकेसच आहे. पण ना काय आहे की म्हणजे हे खूप वाढलं होतं, एकदमच वाढलं आणि त्याचे पण मुळं जे आहे ना ते एकदम वरती आले आणि झाड पण एकदम खाली हे होत होतं आणि त्याची अर्धी कटिंग पण करता येत नव्हती. त्याच्यामुळे मी विचार केला की हे झाड पण कटिंग करूया आणि नंतर जे आहे ते नंतर नव्याने छान वाढेल. बघा की छान म्हणजे थोडं थोडं ठेवलेत मी, नंतर वाढायचं आहे ते वाढणार नंतर. आणि बाकीचा जो काय पसारा होता तो मी सगळा कट केला. एकदम पण असं गजबज गजबज असं झाड म्हणजे नाही छान वाटत प्लांट्स वगैरे, कसं आहे ना छोटंसंच किंवा त्याला छान आकार आलेला असं छान वाटतं. त्याच्यामुळे मी जे आहे ना ते सर्व कटिंग करून घेतले आहे. कटिंग करताना तर म्हणजे मला नकोच वाटत होतं, कारण मी एवढं त्यांना म्हणजे एवढे छोटे छोटे असतानापासून मी त्यांना सगळं म्हणजे काळजी घेऊन एवढं मोठं केलं आणि आता मीच कट करते, हे मला कुठंतरी नव्हतं चांगलं वाटत. बट काय करणार, ते बरोबर वाढले नाही, त्याच्यामुळं मला ते आहे ना कटिंग करावं लागलं. आणि नंतर ते आहे ना मी त्यांना म्हणजे असं विचार करत होती की ह्या झाडांना जे आहे ना कुठेतरी लावूया आपण, आणि किंवा म्हणजे म्हणून मी त्यांना ना छान असं जमा करून एका म्हणजे पॉटमध्ये ठेवलं. तिथे जो डब्बा दिसतोय ना त्याच्यामध्येच ठेवलं. आणि की म्हणजे नंतर मला वाटलं उद्या वगैरे की करूयात म्हणून. आणि आता वाजले जेव्हा मी हे काम करते ना तेव्हा 4 वाजले होते, त्याच्यामुळे मग मी केलं नाही. आणि हे जे फूल दिसतं ना म्हणजे प्लांट्स फ्लॉवरचं, तर ते मी त्या दिवशी आणलेलं जाऊन आणि त्याला म्हणजे टाकलंच नव्हतं, म्हणजे कुंडीमध्ये वगैरे ठेवलं नाही, नुसतंच प्लास्टिकमध्ये होतं ते. तर म्हटलं त्याचा पण आज नंबर लावूया. आणि तिकडे जे आहे ना मी एका डब्यामध्ये, हा दहीचा डब्बा आहे, त्याच्यामध्ये मी जे आहे ना ते ठेवलं. आणि माझ्याकडे माती आहे एक्स्ट्राची, त्या मातीमधून, आणि ती माती एवढी वाढली होती की ते निघतच नव्हती. आणि माझ्याकडे तेवढे काही अवजार नाही आहे प्लॅन्टिंगचे, गार्डनिंगचे, त्याच्यामुळे मी जे जे माझ्या घरात आहे फोक वगैरे किंवा स्पून आणि कैची आजच्या या सहाय्याने सगळं काय ते काढून घेतलं आणि ते डब्यामध्ये हे केलं. आणि शौर्य पण मला मदत करतोय, माझा क्यूट शौर्य, हो ना शौर्य? आणि आम्ही दोघंजण मायलेकं मिळून जे आहे ते काम करतोय. आणि शौर्य पण म्हणजे सपोर्ट करतो, जेव्हा कधी कधी मस्ती करतो पण कधी कधी छान काम करू लागतो, हो ना? हां. आणि नंतर मी सगळी माती वगैरे काढून घेतली आणि त्याच्यामध्ये भरली. शौर्याचं पण हळूहळू चाललं आहे चम्मचनी. आणि ही कुंडी आजी साईडला ठेवून दिली आणि जे माती उरलेली आहे ते पण व्यवस्थित एका जागेवर ठेवून दिली. आता काम झालं की पसारा हा होणारच आणि तुम्ही बघू शकता किती माती आणि किती पसारा झालेला आहे. तर आता शौर्य आणि मी करणार ते. आणि शौर्य पण खूप मदत केली मला आज शौर्याने, हा ना शौर्य? तर आता सगळं मी आणखी माझ्याकडे दोन प्लांट्स आहेत, त्यांना पण कटिंग करायचं आहे, कारण ते पण खूप वाढलेत आणि तेवढे पण वाढलेले नकोत मला, म्हणून त्यांचे पण हे दोन दिसत आहेत, तुम्हाला अर्धेच दिसत असणार. त्यातला एक आता मी प्लांट काढणार आणि त्याची पण कटिंग करून घेणार. आणि नंतर दोन्ही पण प्लांट्स कटिंग करून घेतलेत आणि व्यवस्थित एका जाग्यावरती ठेवून घेतलेत. आणि इथे बसले मी आणि जे आहे ना कुंडी ते ओढून घेतली आणि कटिंग करायला बसले. आणि माझ्याकडे छोटीच कैची, एक मोठी कैची होती ती म्हणजे मोडून गेली, त्याच्यामुळे त्या छोट्या कैचीने मी त्याचे वरवरचे जे आहेत ना ते सगळे मी कट करून घेते, कारण एकदम वाढलेले पण चांगलं वाटत नाही, नंतर ते शेपनुसार आपण म्हणजे थोडंसं ते वाढतं. त्याच्यामुळे मग मी थोडं थोडं जे आहे ना, जास्त काही नव्हतं, थोडंसं होतं. आणि ते दुसरं झाड आहे त्याचं तर एकदमच थोडंसं होतं, दोनच म्हणजे फांद्यांचं आहे ते कट केलं मी. आणि नंतर त्याला जे असं काम आवरलं, मग हे सगळं.
आणि इथे मी सगळं आवरलं, नंतर किचनमध्ये आले. किचन पण आवरायचं होतं माझं, म्हणजे जास्त काही नाही, बट थोडंसं, म्हणजे थोडंच भांडे वगैरे असतात ना, शौर्यला वगैरे जेवण दुपारचं भरवलं होतं, त्याच्यानंतर त्याची थोडी भांडी होती. आणि म्हटलं जरा पाणी पिऊन घेऊया, थोडे दमलेच होते मी, कारण एकदा कामाला लागलं की नंतर उठणं होत नाही. आणि शौर्य करताना मला एका कामाला जरा वेळच लागतो, कारण मध्ये मध्ये तो येतो, त्याचं बोलणं असतं किंवा त्याच्याकडे पण लक्ष द्यावं लागतं, काय पण घेऊन बसतो तो, तिथं सीझर वगैरे घेऊन काही ना काही करत होता त्याच्यामुळे. आणि नंतर किचनमध्ये ते माझी एक बॉटल आहे ही, आणि याचं ना ते स्प्रे असतं ना, ते माहिती नाही शौर्यने कुठे टाकलं, त्याच्यामुळे मी ते ठेवून दिली नंतर. आणि 4-5 भांडी होती, ती पटापट घासून घेतली, कारण नंतर बाकीचे पण कामं होती. दुपारचं कसं असतं ना की म्हणजे एक झोप झाली थोडीशी दुपारला वगैरे, काही थोडंसं लेटून झालं, म्हणजे थोडं झोप झाली, तर नंतर बाकीचे कामं जे असतात ना ते असतातच सकाळसारखीच. कारण जसं फक्त कपडे धुवायचे नसतात, पण कपडे वाळत घातलेले काढायचे असतात, पण भांडी तर ती असतेच, किंवा कपडे घडी करणं, सगळं बेड वगैरे आवरणं. आणि मुलं असले की एक काम आवरलं की दुसरं काम रेडीच असतं करायसाठी. घरामध्ये किती पण माणसं असो, पण एक जर मुलगा असेल तर तो 10च्या बराबर असतो, छोटं मुलं असलं तर, कारण कामं खूप असतात, सगळे पसारा करून ठेवत असतो जिकडे तिकडे आणि सगळं आवरायचं असतं आणि ते चालणारं छोटं मूल म्हटलं तर. आणि मी इकडे जे आहे कपडे वगैरे फोल्ड करून घेतले, कारण मला आता बाहेर जायचं आहे शौर्यला घेऊन जरा खेळायसाठी. आणि हे माझं डेली रुटीनमधला एक भाग आहे की म्हणजे शौर्यला बाहेर घेऊन जाणं. कधी कधीच फक्त नेत नाही, जेव्हा मला बरं नसतं किंवा घरात खूप काम असेल किंवा शौर्य पण कधी कधी नाही मागत जायला म्हणून. आणि इथे बघा माझे कपडे वगैरे सगळे आवरून झालं फोल्ड करून, आणि त्यांनी सगळे बुकं पुस्तकं काढले इथे अभ्यास करायसाठी. तो बोलला की मम्मा मी आता अभ्यास करणार आणि हे काय आहे ते काय आहे. त्याला नवीन काही गोष्टी दिसली की लगेच क्युरिओसिटी असते, लगेच त्याला सगळं जाणून घ्यायचं असतं की हे काय मम्मा, ते काय आहे मम्मा, आणि असं सगळं त्याचं चालू होतं. तर मग मी त्याला म्हटलं 10-15 मिनटं याच्यासाठी काढूया, वेळ नव्हता माझ्याकडे, पण जेव्हा त्याची इच्छा आहे तर मग मी म्हटलं की चला आता इच्छेने तो कराय, तर तो पण आठवण ठेवेल सगळं त्याच्यामुळे. आणि T for tomato होता, तर तो म्हणत होता हा टमाटर बडा मजेदार, आणि ते असं गाणं निघलं तेव्हापासून त्याचं चाललेलं, थोडी मस्ती पण करत होता. आणि एक फटका त्याला भेटला इथे, आणि तरी त्याचं थोडंसं चालू होतं. मग मी त्याला म्हटलं सरळ सगळं ठेवायचं, तर तो ना सगळं मग ठेवायला लागला. ऐकतो पण, पण मध्ये मध्ये मस्ती पण करतो. पण शौर्य तसा हुशार आहे आमचा. आणि ना मुलांना तुम्ही वळण लावायचं हे वळण सांगण्यावरून होत नाही, तर तुमच्या कृतीमधून तुमची मुलं शिकणार. जसं म्हणजे तुम्ही काय गोष्टी करत असाल तर तुमचं आचरण, तुमचं सगळं जे असतं ना ते मुलं बघत असतात, तुम्हाला सेम कॉपी करत असतात. आता पुढे बघा तुम्ही व्हिडिओमध्ये, जसं म्हणजे शूज वगैरे ठेवणं ते तुम्हाला दिसणारच. तर मुलांना जे संस्कार द्यायचे असतात किंवा एखादं वळण लावायचं असतं, असं नाही की सगळे मुलं प्रॉपर असतात किंवा काही चुका करणारच नाहीत ते, असं अशातला भाग नाही. मुलं आहे शेवटी, आणि छोटे मुलं असतात ते मस्ती करणारच, दंगा करणारच, काही चुका पण करणार आणि थोडंसं वेगळं पण वागणार. जसं म्हणजे तुम्हाला पाहिजे तसंच वागणार नाही, म्हणजे प्रत्येक गोष्टीमध्येच मॅनर्स नसतो, काय काय गोष्टी ते करतात थोडं मस्ती वगैरे, पण थोडंच आपल्याकडून ते शिकत असतात. बोलणं, वागणं, ह्या सगळ्या गोष्टी आल्या त्यातमध्ये. पुढे तुम्ही बघालच. नंतर त्यांनी सगळं पुस्तक वगैरे केलं, अभ्यास केला, सगळं लिहून वगैरे काढलं. तेवढा प्रॉपर तो लिहित नाही सगळं म्हणजे, पण तरी पण असं म्हणजे रेष वगैरे ओढत असतो. मी तेवढंच पेन्सिल देते त्याच्या हातामध्ये, कारण ना वळण यायला लागतं पेन्सिल हातामध्ये पकडून पकडून, त्याच्यामुळे. आणि इथे बघा मी त्याला कपडे लावून देते म्हटलं, त्याला लावायचे पण बरोबर लावूनच घेत नाही व्यवस्थित, तो इकडे हलणार तिकडे हलणार असं त्याचं असतं. आणि मध्ये मध्ये बोलणं तर खूपच असतं. तर मग मी त्याला लावून दिले कपडे, सगळं सगळं रेडी केलं. आणि आता आम्ही चाललो आहे गार्डनमध्ये. तर लिफ्टचा वेट करत होतो आणि मग लिफ्ट आली आणि आतमध्ये गेलो लिफ्टच्या.
चल.
तर बघते तर काय, 2-3 मुली त्या मेकअप करत होत्या.
अरे, ये कौन सा मेकअप चल रहा है रे?
म्हणजे त्यांनी मे बी ते त्यांच्या मम्मीचं आणलेलं आणि म्हणजे त्यांचं चालू होतं की पटापट कर आणि मम्मीकडे जायचं आहे आणि दाखवू नको असं ते. आणि छोट्या मुलांना मेकअपची म्हणजे आवड खूप असते की म्हणजे ते पण त्यांना आवडतं वगैरे. तर त्या छान, आणि ती मुलगी जी आहे ना छोटी, जी करून देते, ती छान मेकअप करून देत होती त्यांचा. म्हणजे आय मेकअप तरी छान केला, जेवढं आम्हाला तर ह्या वयामध्ये तर काहीच तेवढं कळत नव्हतं. आणि इकडे शौर्यचं छान लुक देतोय तो, कॅमेरा चालू आहे म्हणून. आणि झालं, त्यांनी सगळं लपवलं ते त्यांचं मेकअप किट आणि त्या चाललेल्या. आणि मागे मागे आम्ही पण गेलो आणि शौर्यला नंतर सायकलवरती बसवलं आणि सायकलची राईड करायला सांगितलं. तर तो स्वतः चालवत नाही, मला पकडून चालवायला लागतं. ते थोडी मेहनत असते, बट असू देत आत्ताच तेवढं. नंतर तो स्वतः स्वतः चालवायला लागला की नंतर मग काही मला तो विचारणार नाही की मम्मा हे कर म्हणून, त्याचं त्याचं करणार.
हाँ,
आता थोडेच दिवस असतात, थोडे वर्ष असतात की आपल्याला मुलांच्या मागं पळावं लागतं. नंतर ते स्वतः स्वतःच करत असतात सगळं स्वतःचंच.
सरळ पकड हँडल.
तर आहे थोडे दिवस, थोडे वर्ष ते आपण त्यांना छान करूयात, म्हणजे त्यांचं जे आहे ते मनाच्या इच्छा किंवा त्यांच्या मागे खेळणं असू देत. आणि जे मुलांना बाहेर खेळल्यामुळे ना त्यांचं म्हणजे आरोग्य पण चांगलं राहतं, आरोग्य चांगलं असतं, त्याच्यामुळे बाहेर वगैरे खेळायला नेत जा. आणि मी ना इथे मंदिर आहे आमच्या सोसायटीमध्ये, तिथे घेऊन आले. आणि त्यांनी बघा शूज एकदम व्यवस्थित ठेवले, त्याला मी सांगितलं नाही, त्याचे त्यांनीच ठेवलेत ते.
नंतर मंदिरामध्ये गेलो आणि त्याला रोज तिथे गेल्यानंतर प्रसाद हा खायचा असतो, म्हणून तो गेल्या गेल्या आधी पाया पडला त्याने आधी. आणि नंतर जे आहे ना तो प्रसाद बघायला गेला, तर बघतो तर काय प्रसाद होताच नाही, एक पण काहीच नाही. तो म्हणतो मम्मा प्रसादच नाही. म्हटलं म्हणजे अजून आरतीची वेळ झाली नव्हती. जेव्हा आरती वगैरे होते, देवाची पूजा होते संध्याकाळची, त्याच्यानंतर ज्याने तिथे प्रसाद असतो. पण आम्ही लवकर गेलो होतो त्याच्यामुळे प्रसाद नव्हता. तर त्यांनी फटाफट पाया लागल्या आणि लगेच तो मागे वळला आणि गेला. मला ते खूप म्हणजे <laughs> कसं तरी वाटलं की त्याला नाही भेटला प्रसाद. बट ओके, मी घरी आले, नंतर त्याला दिलं खायला आणि त्यांनी खाल्लं मस्त. आणि मला म्हणत होतं की शूट करू नको ना, मग म्हटलं ठीक आहे. आणि नंतर मी जेवण बनवायला घेतलं. तर असा होता आजचा माझा दिवस. आणि मला वाटतं तुम्ही पण तुमच्या मुलांकडे छान लक्ष द्या आणि आपण असंच भेटूया दुसऱ्या व्लॉगमध्ये. आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. तर भेटूया, बाय.